मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री श्रीमान नारायण राणे साहेब आणि त्यांचा मुलगा नितेश राणे साहेब या दोघांनी बापलेकांनी या महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातलेला आहे. महाराष्ट्रामध्ये दंगली घडवण्याचा या दोघांचा मानस आहे असं म्हटलं तरी या ठिकाणी वावगं ठरणार नाही. हिंदू आणि मुस्लिम या समाजामध्ये, या धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा याच दोघांचा मानस आहे. मात्र खापर मात्र विरोधी पक्षांवरती, म्हणजे उद्धव ठाकरे गट असेल किंवा शरद पवार राष्ट्रवादी गट असेल, यांच्यावरती फोडण्याचा प्रयत्न केला जात आहे. यांना पाठीशी कोण घालतंय? सागर बंगल्यावरचा आपल्या देश महाराष्ट्राचा लाडका गृहमंत्री श्रीमान देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावरती काही एक बोलायला तयार नाही, म्हणजे अक्षरशः मूग गिळून गप्प आहे. याच गोष्टींची आज आपण करणार आहे चिरफाड. बांधवांनो, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहताय Avinash Mohite official YouTube channel. या चॅनलवरती जर आपण पहिल्यांदा आलेला असाल तर अविनाश मोहिते ऑफिशियल या युट्यूब चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं आणि मोठ्या संख्येने सबस्क्राईब करावं अशी विनंती या माध्यमातून आपणा सर्वांना करतो. बांधवांनो, दुसरी गोष्ट अशी आहे की माझ्या विचारांशी आपण सहमत असावंच असं बिलकुल नाही. माझ्यापेक्षा आपले विचार वेगळे असू शकतात, परंतु जे जे पटल ते ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं अशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना करतो. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय नारायण राणे साहेब यांच्या कार्यकाळामध्ये मुंबईमध्ये अंडरवर्ल्ड मधल्या म्हणजे गँगवॉर मधल्या अनेक गुंडांचं, म्हणजे जवळजवळ 56 ते 60 गुंडांचं एन्काउंटर फक्त मुंबईमध्ये करण्यात आलं होतं. असं कुणाचं म्हणणं आहे? त्यांचे सुपुत्र नितेश राणे साहेब यांचं. पुढे जाऊन नितेश राणे असे म्हणाले की साहेबांमुळे दाऊदला मुंबई सोडावी लागली. तुम्हाला तरी पटतंय का? होय, हे तुम्हाला तरी पटतंय का? हा तोच Dawood आहे, त्याच्या एका इशाऱ्यावरती कधी काळी ही मुंबई नाचत होती. हा तोच Dawood आहे ज्यांनी चांगल्या चांगल्यांची पळता भुई केली होती. हा तोच Dawood आहे ज्याचा फोन जर कुणाला आला मग तो इंडस्ट्रीतला कुठला टॉपचा हिरो असू, नाहीतर महाराष्ट्रामधला कुठलाही राजकीय नेता असू किंवा हॉटेल व्यावसायिक असू, बिल्डर असू, कुणीही असू, त्याची झोप उडायची, धांदल उडायची, त्रेधा तिरपट उडायची. आणि हास्यास्पद विधान करतात आहे नितेश राणे साहेब, म्हणतात की साहेबांच्या एका फोनमुळं किंवा साहेबांच्या दहशतीमुळं दाऊदला मुंबई सोडावी लागली. बालिश मौजाप्रमाणे बायकात बडबडतो ना, त्या पद्धतीनं हे बापलेक आता मीडियामध्ये बडबड करताना आपल्याला पाहायला मिळून येतात. अक्षरशः महाराष्ट्र ह्यांना वैतागलाय. बापलेकांनी या भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व एकदम डबघाईला आणलंय. भारतीय जनता पार्टी तळागाळाला जाते की काय असं यांच्या वक्तव्यावरून, वागण्यावरून आपल्याला वाटतंय.
नारायण राणे आणि नितेश राणे यांच्या वागण्यामुळे भारतीय जनता पार्टीचा विधानसभेत सुपडा साफ होतो की काय असं आता वाटायला सुरुवात झाली. म्हणजे काय बोलावं आणि काय नाही ह्या बाप लेकांना बिलकुलही समजत नाही. उचलली जीभ की लावली टाळ्याला. ह्यांना वाटतंय महाराष्ट्रामध्ये आमच्याशिवाय हायच कोण. ज्या पद्धतीने एक शेतकऱ्याची बैलगाडी चाललेली असते, मधून एक कुत्रं चाललेलं असतं, बैल भले ते गाडी ओढत असतात पण ते कुत्रं मधून जाताना मोकार कणत असतं. त्याला वाटतंय ही जी बैलगाडी आहे ती आम्हीच ओढतोय. तसं त्या नारायण राणे साहेबांच्या मुलाचं आणि साहेबांचं होऊन बसलंय. त्यांना असं वाटतं ही जी भारतीय जनता पार्टी आहे ना फक्त आणि फक्त आमच्यामुळेच या महाराष्ट्रामध्ये टिकून आहे. सागर बंगल्यावरती कसा आमचा बाप बसलेला असतो आणि त्यामुळं आम्हाला कसा वरद हसता असतो, आम्ही काहीही केलं काहीही बोललं तरी सुद्धा कुणीही आमचं वाकडं करू शकत नाही. हा सरळ सरळ संदेश हेच दोघं बापलेक या महाराष्ट्रामध्ये सतत मीडियाच्या माध्यमातून देताना आपल्याला पाहायला मिळून येतात. कालची तुम्ही जर नारायण राणेंची प्रेस पाहिली असेल तर नारायण राणे असं म्हणतात की या महाराष्ट्रामध्ये हिंदू आणि मुस्लिम दंगल घडवण्याचं षडयंत्र कुणाचं आहे, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं आहे, संजय राऊत यांचं आहे, शरद पवार यांचं आहे. म्हणजे बोलाचा भातन बोलाची कडी, काहीही बोलायचं, जसं मागं म्हणलं तसं उचलली जीभ लावली टाळ्याला. या महाराष्ट्रामध्ये दंगल घडवणं हे स्वप्न फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्र पक्षांचं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. बुडत्याला जसा काडीचा आधार असतो ना तसा आधार या भारतीय जनता पार्टीला या एकनाथ शिंदे साहेब यांच्या शिवसेनेचा आणि इकडं अजितदादा पवार यांच्या फुटीर राष्ट्रवादीचा हा बुडत्याला सपोर्ट मिळालेला आहे, आधार मिळालेला आहे. परंतु नारायण राणे आणि त्यांचा मुलगा नितेश राणे यांना असं वाटतंय की आमच्यामुळंच, फक्त आणि फक्त आमच्यामुळंच या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं जर कोण भूमिका घेत असेल, भारतीय जनता पार्टीची भूमिका मांडत कोण असेल तर ते फक्त नारायण राणे साहेब आहे आणि नितेश राणे साहेब आहे. हिंदुत्वाचा डंका आणि धुरा फक्त याच दोघांच्या खांद्यावरती सध्या दिलेली आहे. भारतीय जनता पार्टीला असं कोणीतरी पाहिजेनच आहे, वॉचमॅन, शिलेदार, चौकीदार कुणीतरी असे पाहिजेनच आहे की ते यांचा गाडा सदैव ओढत राहतील. म्हणून ही धुरा आहे ना फक्त ह्या दोन मराठ्यांच्या खांद्यावर दिलेली आहे. एका साईडला एकनाथ शिंदे साहेब आणि एका साईडला अजितदादा पवार साहेब, आणि हासूड दिलेला आहे नारायण राणे साहेब यांच्या हातामध्ये. नारायण राणे साहेब हासूड नुसता वाजवणार, फडकवणार, नुसतं गळा काढून ओरडत राहणार. त्यांचा आवाज ऐकला ना की कानावर हात ठेवावा होता, एवढा किरकास आवाज येतो. मुस्लिमांना काय चेतावणी काय द्यायच्या, चितावणीखोर वक्तव्य कोण मानतंय? या महाराष्ट्रामध्ये मीडियामधून आपण सतत बघतोय चितावणीखोर वक्तव्य कोण करतंय.
हाच करतोय नितेश राणे. प्रत्येक ठिकाणी जाऊन हिंदुत्वाच्या नावावरती सभा घ्यायच्या आणि मुस्लिमांना चेतावणी द्यायच्या. घरात घुसून मारू, मस्जिदीमध्ये घुसून मारू, ही काय बोलण्याची पद्धत झाली का? मारण्याच्या सरळ सरळ धमक्या दिल्या जातात आहे, तरी सुद्धा या महाराष्ट्रातलं पोलीस खातं मूग गिळून गप्प आहे. कारण यांना माहितीये सागर बंगल्यावरती कोण बसलाय, गृहमंत्री बसलाय ना देवेंद्र फडणवीस यांचा बाप. यांना कोण वाचवतंय, यांना कोण पाठीशी घालतंय? हा तोच आहे चाणक्यकार, नीतिकार, षडयंत्रकार देवेंद्र फडणवीस. म्हणून ही जी बुडती नौका एकेकाळी बुडणार आहे ना, फक्त फक्त भारतीय जनता पार्टीची नौका जी बुडणार आहे ती नारायण राणे, नितेश राणे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे बुडणार आहे. आणि या महाराष्ट्रातले काही बिनडोक मंत्री, या महाराष्ट्रातले काही चापलूशीकार जे मराठ्यांच्या जातीचं आहे म्हणून मोठ्या तोंडानं आव आणतात आणि मराठ्यांच्या विरोधात सतत गरळ ओकत राहतात, हेच आहेत ते गद्दार, मराठा धोई, जातीला कलंक लावणारे हेच आहेत ते काही हरामखोर जे यांची पाठराखण करतात आणि यांचं उदो उदो या महाराष्ट्रामध्ये करतात, यांच्या नावाचा सतत डंका वाजवण्याचा प्रयत्न करतात. कारण ह्यांना माहिती आहे ना, जोपर्यंत आपण फडणवीसांची बाजू घेणार नाही, फडणवीसांच्या नावाने आपण उदो उदो करणार नाही, तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये आपल्याला तिकीट मिळू शकत नाही. म्हणून कुठंतरी लालशेपोटी, कुठंतरी सत्तेच्या हव्यासापोटी हे लोक सतत देवेंद्र फडणवीसांची बाजू घेण्याचा प्रयत्न करतात. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातलं राजकारण नासवण्याचं काम ह्या भारतीय जनता पार्टी आणि यांच्या या हरामखोर पिलावळीने केलेलं आहे. त्याच्यामध्ये हा नितेश राणे आणि हा नारायण राणे सतत पोलिसांच्या अंगावर धावून जाणं, मीडियावाल्यांचा माईक हिसकावणं, म्हणजे मनमानी पद्धतीनं राजकारण करणं, कुणीही आमचं काही वाकडं करू शकत नाही, अशा पद्धतीचं राजकारण फक्त या दोन बाप लेकांनी या महाराष्ट्रामध्ये चालवले असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. बांधवांनो, कोण आहे हा, कोण आहे हा नारायण राणे? चेंबूर मधून तयार झालेला हा साधा गावगुंड, गल्ली बोळातला गावगुंड, त्याच्या नावावर 2-3 मर्डर असतील, पण तो पोलीस प्रशासनापेक्षा मोठा आहे का? तो संविधानापेक्षा मोठा आहे का? तो घटनेपेक्षा मोठा आहे का? का याच्या मुसक्या आवळल्या जात नाहीत? हा पहिला प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. हा तोच नारायण राणे जो छोटा राजनच्या गल्लीमध्ये वाढला म्हणून ह्याच्या अंगामध्ये छोटा राजन घुसलाय. याला वाटतंय मीच अंडरवर्ल्ड डॉन आहे, मीच मुंबईचा भाई आहे, मीच मुंबईचा खरा शिलेदार आहे, मक्तेदार आहे, असं नारायण राणेच्या डोक्यात सध्या हवा घुसलेली आहे. ही हवा फक्त सत्तेची हवा आहे. पण नारायण राणे साहेब, मागला भूतकाळ सुद्धा विसरायचा नाही. जेवता ताटावरून तुम्हाला कुणी उचललं, कारण त्यावेळेस सत्तेमध्ये बदल झालेला होता आणि सत्तेत बदल व्हायला वेळ लागत नसतो.
अजूनही काळ गेलेला नाही, अजूनही वेळ गेलेली नाही, कारण प्रत्येकाची वेळ येत असते. त्यामुळं शब्द हे शस्त्र आहेत, ते जपून वापरले पाहिजे, हे नेहमी आपण डोक्यात ठेवायचंय. तुम्ही किती जरी मोदींचा वाह वाह केला, तुम्ही किती जरी फडणवीसांचा वाह वाह केला, तरी मोदी आणि फडणवीस तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये वाचवू शकत नाहीत, एवढं लक्षात ठेवा. कारण या महाराष्ट्रातली जनता हुशार आहे. या महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये गरळ ओकण्याचं काम कोण करतंय, या महाराष्ट्रामध्ये दंगली घडवण्याचं काम कोण करतंय, या महाराष्ट्रामधला मास्टर माइंड कोण आहे जो जाती जातीत भांडणं लावतोय. ओबीसी मध्ये, मराठ्यांमध्ये, दलितांमध्ये, मराठ्यांमध्ये, हिंदूमध्ये, मुस्लिमांमध्ये. ज्या वेळेस तुम्ही सगळे राजकारण तुमचं संपलेलं असतं ना, ज्या वेळेस राजकारण करण्यासाठी तुमच्याकडे काही मुद्दे शिल्लक नसतात ना, त्यावेळेस तुम्हाला हिंदू आणि मुस्लिम हे दोनच घटक आठवतात. मग यांच्यामध्ये भांडणं लावायची, दंगली घडवायच्या, यांची डोकी भ्रमित करायची, यांच्या हातात दगड द्यायचे आणि ह्यांनी बसू द्या एकमेकांवरती दगडी मारत. आपण मात्र सागर बंगल्यावरती सुखरूप राहायचं, निवांत राहायचं. आपली मुलं मात्र स्टडीमध्ये आणि ह्यांची मुलं मात्र कस्टडीमध्ये बसू द्या जेलात, खाऊ द्या ह्यांना बेसन भाकरी. पण आमची बिंडोक मुलं अजूनही सुधारायला तयार नाहीत. यांचं मन, मनगट, मेंदू, मस्तक अजून सशक्त झालेला नाही. त्याच्यासाठी काय करायला पाहिजे तर तुम्ही संभाजी ब्रिगेडमध्ये यायला पाहिजे. मराठा सेवा संघाची विचारधारा तुम्ही आत्मसात करावी लागेल, आत्मसात तुम्ही केली पाहिजे. जोपर्यंत तुम्ही वाचन करणार नाही, जोपर्यंत तुम्हाला समजणार नाही आपलं कोण आहे ना परक कोण आहे, तोपर्यंत तुम्ही सुधरू शकत नाही. तुम्हाला असंच मंदिर आणि मस्जिदच्या नावावरती लढवलं जाईल, तुम्हाला असंच पुतळ्याच्या आणि गडकिल्ल्यांच्या नावावरती लढवलं जाईल, तुम्हाला असंच हिंदू हिंदू म्हणून पुढं केलं जाईल आणि तुमची डोकी भ्रमिष्ट करून, तुमच्या मुलांची डोकी भ्रमिष्ट करून तुमच्या हातात दगडगोटे दिले जाईल आणि तुम्ही एकमेकांवरती चिखलफेक करत राहाल. मग मात्र तुमच्यावर केसेस होतील आणि केसेस पासून वाचवायला हे पुढारी तुमच्या पुढे येणार नाहीत. नुकसान कुणाचं होणार आहे? फक्त आणि फक्त आपल्या मुलांचं होणार आहे. मग तुम्हाला आरक्षण देऊन काय फायदा आहे? जर तुम्ही अशा दंगलीमध्ये सापडले, गुन्हे दाखल झाले, तर मग पोलीसमध्ये, आर्मीमध्ये तुम्ही जाऊ शकताय का? बिलकुलही नाही. सरकारी नोकरी लागू शकते का? बिलकुलही नाही. म्हणून आपल्या मुलांनी सावध झालं पाहिजे आणि असल्या भामट्यांपासून, भुरट्यांपासून सदैव आपण दोन हात लांब राहिलं पाहिजे. नाहीतर नारायण राणेसारखी या नितेश राणेसारखी आपल्याला हिंदू हिंदू म्हणून पुढं करतील आणि आपल्या मुलांच्या हातात दगडगोटे देतील. यांना आपली मुलं हिंदू म्हणून पाहिजे, पण नोकरीला लावणार नाहीत, काम धंद्याला लावणार नाहीत, त्यांना काही देणार नाहीत, त्यांच्या हातात दगडगोटे देतील आणि एकमेकांची डोकी फोडवायला लागतील. मुसलमानांना सुद्धा विनंती आहे की बाबांनो, भ्रमिष्ट होऊ नका, पेटू नका आणि दुसऱ्यांच्या साठी आपल्या दाढ्या मिशा काढू नका.
आपण सावध झालं पाहिजे, हुशार झालं पाहिजे. कोण आपल्याला पेटवतोय, कोण आपल्याला चेतवतोय, याच्या मागलं त्यांचं मास्टर माइंड काय आहे, काय कल्पना आहे त्यांची. त्यांना या महाराष्ट्रामध्ये दंगली घडवायच्यात भारतीय जनता पार्टीला आणि या राणे फॅमिलीला. कारण त्याचं असं आहे, यांना सपशेल विधानसभेला आपली हार दिसलेली आहे. विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या 20% सुद्धा जागा येऊ शकत नाहीत, असा अनेक मीडियाने सर्वे केलेला आहे. त्याच्यामध्ये पोलिसांचा सर्वे आहे, मीडियाचा, अनेक वेगवेगळ्या मीडियांचा सर्वे आहे की या 2024च्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांचा मित्र पक्ष निवडून येऊ शकत नाही, त्यांचा सुपडा साफ होणार आहे. कारण हे निवडणूक, हे इलेक्शन एवढं सोपं राहिलेलं नाही आणि लोक आता हुशार झालेले, त्यांना माहिती आहे की हे कशा पद्धतीनं आमिष दाखवतात. निवडणुका आल्या की लाडकी बहीण यांना कशा आठवते, लाडका भाऊ यांना कसा आठवतो, हे आता जनतेला समजलेलं आहे. कारण हा पैसा कुणाचा आहे? हे जे लाडकी बहीण योजनेमध्ये पैसा वापरला जातोय, पैसा कुणाचा आहे? हा पैसा तुमचा आणि आमचा, जो आपण टॅक्स रूपी पैसा या सरकारकडे देतो, हा टॅक्स आहे, हा पैसा आहे. याच्यावरती हायकोर्टाने, सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढलेत. अरे कर्जबाजारी झालाय देश, कर्जबाजारी झालाय शेतकरी, त्यांच्या पिकांना हमी भाव दिला जात नाही. कितीतरी अतिवृष्टी पावसामुळे पिकांचं अतोनात नुकसान झालंय, त्याची भरपाई अजून दिली गेलेली नाही. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी धरणामध्ये घेतल्या गेल्या त्या शेतकऱ्यांना अजूनही नुकसान भरपाई मिळालेली नाही. तरी सुद्धा ही लाडकी बहीण योजना येते आणि हजारो कोटींचं वाटप या महाराष्ट्रामध्ये केलं जातं. 1,500 आणि 2,000 रुपयासाठी तुम्ही प्रामाणिकपणे आपलं मत विकून चालणार नाही. कारण 5 वर्ष आपण ह्यांच्या नावाने ओरडलो आणि आता मात्र 2 महिन्यांसाठी आपण 1,500 रुपयामध्ये विकले जाणार आहात का? जरा डोकं चालवा, महिलांनी डोकं चालवलं पाहिजे. जागृती करण्याची वेळ आहे, म्हणून खास करून हा व्हिडिओ त्या महिलांसाठी ज्या या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून ओरडतात त्यांच्यासाठी आहे. म्हणून मित्रांनो, नारायण राणे आणि भारतीय जनता पार्टीच्या अंधभक्तांपासून आपण नेहमी सावध राहिलं पाहिजे. कारण हे आपलं मन, मेंदू भ्रमिष्ट करण्याचा सारखा वारंवार प्रयत्न करतात आहे. नारायण राणे हा धुतल्या तांदळाचा माणूस बिलकुलही नाही आणि हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा माणूस आहे. ह्याला सतत पाठीशी घालण्याचं काम या महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब करतात आहे, असा सरळ सरळ आमचा या ठिकाणी आरोप आहे. कारण या पिता पुत्रावरती आजपर्यंत कुठलीही ऍक्शन घेतली नाही, कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही, म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही.
भारतीय जनता पार्टीला जर विधानसभेमध्ये जर काही जागा निवडून आणायच्या असतील, काही सीट निवडून आणायच्या असतील तर अशा पोपटपंची करणाऱ्या लोकांपासून सावध राहिलं पाहिजे आणि यांना गव्हातून खडे निवडल्यासारखे यांना बाजूला केलं पाहिजे. हेच ते नारायण राणे जे काँग्रेसची वाट धरून कित्येक वर्ष तिथं नाक घासत होते, या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात. हेच ते नारायण राणे जे उड्या मारत होते. भारतीय जनता पार्टी यांना घरामध्ये घ्यायला तयार नव्हती. कित्येक वेळ हे उंबऱ्याच्या बाहेर ताटकळत उभे राहिलेले होते आणि आता ह्यांना घरामध्ये एंट्री काय दिली की लागले हे वायफळ बडबड करायला. नारायण राणे साहेब, तुम्ही ज्या मोठ्या मोठ्या हकाट्या करत आहात, मोठ्या मोठ्या गप्पा ज्या मारत आहात, हा महाराष्ट्र पुरता तुम्हाला ओळखू नये, लक्षात ठेवा. तुमचा मुलगा आहे, त्याला सुद्धा व्यसन घाला. नितेश राणे मोठ्या मोठ्या उल्लंघना करतो, घर में घुस के मारेंगे, मस्जिद में घुस के मारेंगे. बाबा रे, हा पोरखेळ नाही, लक्षात ठेवायचं. आणि हे इतकं सोपं नाही. या देशामध्ये मोगलाई अजून माजलेली नाही, लक्षात ठेवायचं. या देशातली घटना, संविधान अजून तरी जिवंत आहे. म्हणून ज्या पद्धतीने तुम्ही हिटलरशाही या देशामध्ये लागू करू पाहताय, तुम्हाला जे वाटतंय की हे मोदीच या देशाचा करता करविता आहे, फडणवीस या महाराष्ट्राचा पालनहार आहे, तर ते सपशेल तुमचं चुकीचं आहे बेट्यांनो, लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील जनता आता हुशार झालेली आहे. महाराष्ट्रातील महिला आता हुशार झालेल्या आहेत, त्यांनी शिक्षण घेत आहेत आणि म्हणून त्यांना माहिती आहे काय खरं आणि काय खोटं आणि कशा पद्धतीनं लबाडाचं तोंड मोठं आहे. म्हणून नारायण राणेंनी आणि त्यांच्या पिलावळींनी, त्यांच्या सुपुत्रांनी इथून पुढे बोलताना थोडंसं जरा संयमानं बोलावं, विचार करून बोलावं, नाहीतर मग येणारा काळ तुमच्यासाठी दुर्दैवी असेल आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, मोठ्या संख्येने सबस्क्राईब करा ही विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.